मंडळी, सध्या मार्केटमध्ये इलेक्ट्रिक गाड्यांची चर्चा ही मजबूत आहे. चार्जिंग केली की गाडी पळतीये ही कॉन्सेप्ट आली आणि अनेक जण ईव्हीकडे वळाले. अर्थात पेट्रोल आणि डिझेलचं मार्केट त्यात ही शाबूत आहेच. पेट्रोल, डिझेल आणि आता ईव्ही गाड्या हे तीन प्रकार सध्याच्या घडीला आपल्याला रोडवर धावताना दिसतात. मात्र पेट्रोलचे वाढते दर बघता अनेक जण सध्या इलेक्ट्रिक कारकडे वळतायत, तर अनेक जण इलेक्ट्रिकच्या किमती महाग म्हणून पेट्रोल डिझेलच चांगलं असंही म्हणतात. याच्यात कोणती गाडी कमी खर्च देईल यावरून अनेक जण एकमेकांशी बोलत असतात. पेट्रोल कार परवडते की electric car? इलेक्ट्रिक कारच्या बॅटरीज खरंच परवडतात का? दोन्ही गाड्यांचे फायदे काय आणि तोटे काय, हे सगळंच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, गेल्या काही वर्षापासून इलेक्ट्रिक गाड्यांचं मार्केट जगभरासह भारतातही वाढलेलं आहे. प्रदूषणामुळे होणारे नुकसान म्हणून लोक पेट्रोलऐवजी इलेक्ट्रिककडे वळलेही, मात्र तरीही लोक पेट्रोल, डिझेल की इलेक्ट्रिक गाडी यात कोणती गाडी घ्यावी यावर चर्चा करत असतात. यात आपण पेट्रोल कार की electric car या दोन्ही गाड्यांचे फायदे तोटे पाहणार आहोतच, पण सुरुवातीला आपण इंधन कार म्हणजेच पेट्रोल डिझेलच्या गाड्यांचे फायदे आणि तोटे पाहणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या गाड्या तुम्हाला मायलेज चांगलं देतात, तसेच यांचं इंजिन ही मजबूत असते आणि यासोबतच इलेक्ट्रिक कार बाईकच्या तुलनेत या गाड्या स्वस्त असतात. तसेच मजबूतीच्या बाबतीतही या गाड्या चांगल्या असतात. इंधनावरील गाड्या या इलेक्ट्रिक गाड्यांसारख्या पेट्रोल पंपावर वेळ लावत नाहीत, म्हणजे काही मिनिटात तुम्ही पेट्रोल डिझेल भरून मोकळं होता. तसं इलेक्ट्रिक गाड्यांचं नाही, तुम्हाला चार्जिंगला खूप वेळ जातो. यासोबतच पेट्रोल डिझेल गाड्या या तुम्ही कशाही कुठेही फिरवू शकता. तसेच समजा या गाड्या कुठे बंद पडल्या तर लगेच कुठेही त्या रिपेअर होऊ शकतात. पण तुमचा जर लांबचा प्रवास असेल तर तुम्हाला इंधनावर चालणाऱ्या गाड्याच तुम्हाला महत्वाच्या असणार आहेत. यासोबतच जर या गाड्यांचा कुठला पार्ट हवा असेल तर इंधन गाड्यांना तो लगेच अवेलेबल होतो, त्यामुळे तुम्हाला गाडी लगेच गॅरेजमधून ताब्यात मिळू शकते. एकदा इंधन भरल्यावर तुम्ही कितीही लांबचा प्रवास करू शकता किंवा इंधन संपलं तर तुम्ही पंपावर जाऊन ते भरू शकता. मंडळी, हे झाले पेट्रोल डिझेल गाडीचे फायदे. आता पाहूयात या गाड्यांचे काही तोटे सुद्धा. सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट म्हणजे पेट्रोल डिझेलच्या गाड्या या प्रदूषणाला हातभार लावत असतात. भारतातील काही शहरे ही जास्त प्रदूषण करतात असं म्हटलं जातं. यातच मोठ्या प्रमाणावर इंधनावर चालणाऱ्या गाड्यांचा हातभार त्यात आहे. तसेच दर महिन्याला तुम्हाला या गाड्यांची सर्व्हिसिंगही करावी लागते, त्यामुळे तुमच्या खर्चातही वाढ होते. तसेच पेट्रोल डिझेल गाड्यांचे पार्ट्स हे महाग असतात, यापुढे रिसेल व्हॅल्यू सुद्धा तुम्हाला कमी मिळू शकते, त्यामुळे तोही एक तोटा आहेच. मेंटेनन्स कॉस्ट या इंधनावर चालणाऱ्या गाड्यांची ही जास्त असते, यामुळे या गाड्या तुम्हाला खर्च वाढवतात. शिवाय रोज लागणारं इंधन हे वेगळंच. मंडळी, हे झाले पेट्रोल डिझेल वाहनांचे फायदे व तोटे. आता पाहूयात इलेक्ट्रिक गाड्यांचे फायदे तोटे. सगळ्यात पहिलं तर इलेक्ट्रिक गाड्यांना मेंटेनन्स हा फार कमी असतो, कारण इंधन गाड्यांसारखं याला इंजिन नसतं, तसंच स्पेअर पार्ट्सही कमी असतात.
यामुळे इलेक्ट्रिक गाड्या या कमी मेंटेनन्समध्ये असतात. यासोबतच जवळच्या जवळ प्रवास असेल म्हणजे पन्नास एक किलोमीटर असेल तर इलेक्ट्रिक गाड्या या तुम्हाला खूप परवडू शकतात. वर्षातून तीन चार तास तुम्हाला मेकॅनिकडे ही गाडी न्यावी लागते. किरकोळ कामे त्यात असतातच, त्यामुळे तिथेही तुमचा खर्च वाचतो. यासोबतच पोल्युशनही या गाड्यांच्याकडून होत नाही, त्यामुळे वातावरण अगदी क्लीन राहतं. यासोबतच इलेक्ट्रिक गाड्यांचा पिकअप चांगला असतो. तसेच या गाड्या आवाज सुद्धा करत नाहीत. तसेच गिअर नसल्याने तोही त्रास तुमचा वाचतोच. मंडळी, हे झाले इलेक्ट्रिक गाड्यांचे फायदे. आता पाहूयात याचे काही तोटे सुद्धा. मंडळी, या गाड्या पेट्रोल डिझेल गाड्यांपेक्षा कितीतरी महाग असतात. तसेच पेट्रोल पंपासारखे यांचे चार्जिंग पॉईंट्स बाहेर कमी असल्याने तुम्ही या गाड्या लॉंग रूटला नेऊ शकत नाही. शहरापुरतीच मर्यादित ही गाडी असते, त्यामुळे तुम्हाला घरातच ही गाडी चार्ज करावी लागते. त्यात ही चार्जिंगला ती भरपूर वेळ घेते. यातच जरी बाहेर चार्जिंग पॉईंट झाले तरी ती चार्जिंगला खूप वेळ घेऊ शकते. यासोबतच सर्व गाड्यांची बॅटरी ही वेगवेगळी असल्याने या गाडीची बॅटरी सुद्धा दुसऱ्या गाडीला चालत नाही. यामुळे ही इलेक्ट्रिक गाड्या अजून रोडवर कमी आहेत. त्यातच बॅटरीची कॉस्ट ही सुद्धा जास्त आहे. यामुळे सुद्धा इलेक्ट्रिक वाहन अजून लोक कमी घेत आहेत. मंडळी, जर पेट्रोल व इलेक्ट्रिकचा प्रवास खर्च काढायचा म्हटला तर तो असा असेल. समजा तुम्ही पेट्रोल कार जर महिन्याला पंधराशे किलोमीटर चालवताय आणि तुमच्या गाडीचे ॲव्हरेज हे जर चौदा किंवा पंधरा असेल तर तुम्हाला महिन्याचे तेरा ते चौदा हजाराचे पेट्रोल लागेल. यासाठी प्रति किलोमीटर तुम्हाला सात ते आठ रुपये खर्च येऊ शकतो. हा खर्च कदाचित कमी किंवा जास्तही असू शकेल. पण जर तुम्ही याच जागी इलेक्ट्रिक गाडी सेम इतकीच चालवत असाल तर तुम्हाला विजेच्या दराप्रमाणे महिन्याला सत्तावीसशे रुपये खर्च येऊ शकतो. अशाप्रमाणे तुम्ही इलेक्ट्रिक गाडीत महिन्याचे कितीतरी रुपये वाचवू शकता. अर्थात हे असं जरी असलं तरी या गाड्यांना चार्जिंगला जाणारा वेळ, चार्जिंग स्टेशन्सची कमी, यामुळे लोक इलेक्ट्रिक गाड्या खरेदी करताना थोडा विचार करतायत. तर मंडळी, हे होते पेट्रोल, डिझेल आणि इलेक्ट्रिक गाड्यांचे फायदे व तोटे. पण एकूणच गाडी कोणती घ्यावी यावर प्रत्येकाचे मत काही असलं तरी सध्या मार्केटमध्ये कोणती गाडी परवडेल कोणती नाही याबाबत केलेला हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच या बाबतीत तुमचं मत काय आहे, तुमचं काय म्हणणं आहे हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. यासोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.